आज आपल्याला गणपत काका यांच्याकडून सर्व सांबाराचं सामान फ्रीमध्ये भेटलंय म्हणून त्यांचे आभार. आज आपण आलो आहोत वनभोजन करायला. तर आज आपण सांबार भात करणार आहोत. त्यासाठी लागणारी सर्व सामग्री इथं आपल्याकडे आहे. तर आता आपण थोडा वेळ बनवायला सुरू करूया. इथे आता भाजी धुतायत सर्व सांबाराची. गुरुभाई आणि दिदी. गुरुभाई, गुरुभाई इकडे इकडे. पप्पी आणि अनुज आता चूल पेटवतात. मी काय करू घेऊन, मला इकडे काम करते मी. इकडे सर्व भाजीचं काम चालू आहे.
हे तास भेटते गेला वाटमध्ये.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday dear Bunty Dada.
Happy birthday. स्वतःच का तूच का? हा. भाई का बर्थडे आज.
घ्या चला, एक एक उचला काय एवढं वाईट वाटलं का बघू, घे उचलं काय पटापट चला.
मला समजला, नंतर बोललो की जाऊ दे.
जाऊ दे काय?
जाऊ दे.
ए इकडे.
घे कापायला चल तिला.
काय हा.
दूध प्यायचंय ना?
लसूण का?
नको, सोड सोड तो बावला रे.
जा, जाऊ दे रे, जाल.
अच्छा सौरभला फोन.
ए चला त्यांना पुढे पाठवा. चालत येऊ नका लगेच खायला दिला तर. ए जाय जाय चुलीत घालून निघेल.
ए, आले आले आले. ही डब्ल्यू डब्ल्यू.
बघ, घेतली ती बघ.
दाखव दाखव. लगेच भर बॅगेत, भर बॅगेत भर.
घे सुरी पाणी पण.
इकडून इकडून येऊ दे. ए इकडे आहे तरी तिथं मारताय शिव्या खाणार. धरणं सोडून इथं बोलली घालून काढू नंतर, आता नाही.
अरे ह्यांनी भिजत ठेवलेली मागा.
तो तरी पण
ए टोमॅटो तरी पाहिजे.
ताटगिरे ह्याच्यावर.
घेतो तो गर्लफ्रेंड वर उडवतो. टाकायचा चुलीत.
अरविंद जाधव.
ए, अरविंदा,
पूर्ण मला असं वाटतं ह्याच्यात पाणी टाकायला लागेल थोडा.
अरविंदा,
सांगते ती नाही का जाड झाले ती.